नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर। व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर सोयाबीनच्या विक्रमी उत्पादनासाठी सोयाबीनची पेरणी कशाच्या माध्यमातून करावी, बैलांच्या किंवा ट्रॅक्टरच्या? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर सोयाबीनच्या विक्रमी उत्पादनासाठी सोयाबीनची पेरणी कशाच्या माध्यमातून करावी, बैलांच्या की मग ट्रॅक्टरच्या? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर सोयाबीनच्या विक्रमी उत्पादनासाठी सोयाबीनची पेरणी कशाच्या माध्यमातून करावी, बैलांच्या की मग ट्रॅक्टरच्या? या प्रश्नाचा अचूक उत्तर आता घेऊया की बैलाच्या माध्यमातून केली तर काय फायदा होईल, ट्रॅक्टरच्या माध्यमातून जर पेरणी केली तर फायदा काय होईल, आणि बैलाच्या माध्यमातून केलं तर नुकसान काय होईल, ट्रॅक्टरच्या माध्यमातून केलं तर नुकसान काय होईल. सरते शेवटी आपल्यासाठी सर्वात उत्तम पर्याय कोणता की ज्याच्यामध्ये खर्च कमी व्हावा आणि जास्तीत जास्त उत्पादन या ठिकाणी होण्यासाठी मदत व्हावी, यासाठी उपयुक्त पर्याय कोणता याबद्दल घेऊयात आता सविस्तर माहिती. तर बघा मित्रांनो, मी आता हे मुद्देसूद तुमच्या समोर मांडतो, मग तुम्हाला जसं पटलं जसं वाटलं त्यानुसार निर्णय घेऊ शकतात. नंबर एक, उगवण क्षमता. मित्रांनो, असं आढळून आले की बैलांच्या माध्यमातून जे बीज जमिनीत पडते हे बीज फक्त चार इंच खोलीवरती जाते.
पण ट्रॅक्टरच्या माध्यमातून जे बीज पडते ना ते जवळपास सहा इंचापर्यंत खाली जाण्याची भीती असते. आणि यामुळं असं आढळून आले की ट्रॅक्टरच्या पेरणीपेक्षा बैलांच्या माध्यमातून जर पेरणी केली तर लक्षात घ्या, आपल्या असणाऱ्या सोयाबीनच्या पेरणीनंतर सोयाबीनची उगवण क्षमता जास्त असते. म्हणजे आपण जर शंभर बीज टाकले क्वालिटीचे तर जर सत्तर बीज हे ट्रॅक्टरच्या माध्यमातून त्या ठिकाणी अंकुरित होत असतील, म्हणजे त्यातून सोयाबीन उगवत असेल, तर इकडे ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के हे सोयाबीन उगवते, म्हणजे दहा ते पंधरा टक्क्यांचा फरक हा त्या ठिकाणी उगवण क्षमतेमध्ये शंभर टक्के दिसून येतो. म्हणजे ट्रॅक्टरच्या माध्यमातून सोयाबीनचं बीज हे थोडं खोलवर पडते, हा पहिला मुद्दा. त्यानंतर दुसरा मुद्दा, आता आपण काय करतो, पेरणी कधी करत असतो, ज्या वेळेस या ठिकाणी जमिनीमध्ये ओल असते. आता ओल जर जास्त प्रमाणात असेल तर बैलाच्या माध्यमातून पेरणी केली तर काय अडचण येत नाही, परंतु ट्रॅक्टरच्या माध्यमातून पेरणी केली तर ट्रॅक्टरचं जे त्या ठिकाणी चाक असते ते खूप दाबून चालल्यामुळे त्या ठिकाणी आपलं बीज हे आणखीन खोल जाऊ शकते आणि नाही म्हटलं तरी दहा टक्क्यापर्यंत आपलं या पद्धतीनं नुकसान होऊ शकते. म्हणजे हा पण एक महत्त्वाचा मुद्दा आहे की बैलामुळं बीज हे जमिनीत दाबल्या जात नाही, पण ट्रॅक्टरमुळे दाबल्या जाऊ शकते. तिसरा महत्त्वाचा मुद्दा की वेळेची बचत. आता एक महत्त्वाचा मुद्दा काय की आता आपल्याकडे शेत जास्त आहे, कुणाकडे पंधरा वीस एकर शेत आहे, तर त्या व्यक्तींसाठी सहज शक्य नाही की बा बैलाच्या माध्यमातून पेरणी करावी, तर वेळ कमी असेल आणि जर आपल्याला एकाच दिवसात पेरायचं असेल तर त्या प्रसंगी वेळेची बचत करण्यासाठी आणि जास्तीत जास्त शेत हे एकदम पेरून घेण्यासाठी आपण बैलांपेक्षा ट्रॅक्टरचा वापर करू शकता. म्हणजे लक्षात घ्या की बैलामुळे थोडा वेळ जास्त लागतो आणि जास्त शेती असेल तर बैलाच्या माध्यमातून कधी कधी शक्य होत नाही. आणि चौथा आणि शेवटचा मुद्दा की कधी कधी आपल्याकडं बैलच उपलब्ध नसतात. म्हणजे आता कोणी शेत बटाईनं दिलेलं आहे, कोणी त्या ठिकाणी ठोक्यानं केलेलं आहे, तर अशा परिस्थितीत आपण सोयाबीनचं पीक घेतो, फक्त पेरणीसाठी बैलांचा आणि कोळपण्यासाठी वापर होतो, म्हणून बरेच जण काय करतात, बैलच खरेदी करत नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आपण काय करत असतो की बैलच नाहीत म्हणजे इथं पर्यायच उपलब्ध राहत नाही, आपल्याला त्या ठिकाणी नाईलाजास्तव ट्रॅक्टरनंच पेरणी करावी लागते. परंतु जर आपल्याकडे बैल असतील आणि जर आपल्याकडे क्षेत्र कमी असेल तर अशा परिस्थितीमध्ये बैलांच्या माध्यमातून पेरणी करणं हे आपल्यासाठी उपयुक्त राहते, असं या ठिकाणी माझं मत आहे. आता तुमचं काय मत आहे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. यावर्षी तुम्ही बैलाच्या माध्यमातून पेरणी करणार का मग ट्रॅक्टरच्या, मला कमेंट सेक्शनमध्ये तुमच्या नावासह जरूर टाईप करून पाठवा.
आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.